कोल्हापूर जिल्ह्यात पार पडलेल्या लोकसभेत राष्ट्रवादीने चांगलं पाठबळ दिलं आहे. खासदार धनंजय महाडिक. कोल्हापूर जिल्ह्यात पार पडलेल्या लोकसभेत राष्ट्रवादीने चांगलं पाठबळ दिलं आहे. लोकसभेमध्ये सगळे मतदारसंघांच्या विधानसभांची माहिती आलेली आहे. विधानसभेला कसं सामोरं जायचं याबाबत चंद्रकांत पाटील यांनी आज आढावा घेतला आहे. या मतदारसंघामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा कमी मतदान झालं, तिथे काय करावं लागेल याविषयीचा आढावा आज घेतला. भविष्यातल्या निवडणुकांना धरून आज रंगीत तालीम घेतली आहे. झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही निवड महायुती म्हणून निवडणूक लढवली. येथे निवडणुकीत सुद्धा महायुती म्हणूनच आम्ही पुढे जाणार आहोत. शक्तीपीठ महामार्गात कोल्हापुरातील सहा तालुक्यांमधील शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत. जिल्ह्यातील इतर नेत्यांप्रमाणेच माझे देखील शक्तीपीठ महामार्गे विरोधात मत राहील. मंत्र्यांशी बोलून आम्ही लवकरच यावर स्थगिती आणण्याविषयी काम करू. शरद पवार यांच्या पक्षात देखील समन्वय नसल्याचं दिसतंय. त्यांच्यामधील वेगवेगळ्या विचारांचे लोक स्वतंत्र होतील. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी मराठा आरक्षणावर मार्ग काढत असल्याची प्रतिक्रिया दिली, त्यामुळे याला लवकरच गती प्राप्त होणार आहे. विधानसभेपूर्वी मराठा आरक्षणावर निर्णय होईल असं वाटतं. जयंत पाटील भा जर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कात असतील तर ते स्वतः भाजपमध्ये येऊ इच्छित असतील तर चांगली गोष्ट आहे, त्यांचं स्वागत आहे. पक्षाने आदेश दिला तर कृष्णराज महाडिक निवडणूक लढवतील. मी एक बाप म्हणून नव्हे तर भाजप नेता म्हणून त्यांचा प्रचार करेन, असं वक्तव्य कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं आहे.
नाही, नुकत्याच ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये तीन लोकसभेंची जबाबदारी माझ्यावरती होती. कोल्हापूर, हातकणंगले आणि सातारा याचा एक क्लस्टर केला होता आणि या क्लस्टरचा मी प्रमुख होतो. या तीनपैकी दोन जागा भारतीय जनता पार्टीनं, महायुतीनं आम्ही विजय झालेलो आहोत. सातारची जागा आपण जिंकलेलो आहोत, हातकणंगलेची जागा जिंकलेलो आहोत आणि कोल्हापूरच्या जागेमध्ये जो पराभव झालेला आहे, तर विधानसभा निशा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलवून त्याची माहिती घेणं, त्याची कारणं शोधणं, कशामुळे पराभव झाले, भविष्यात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कसं त्याला सामोरं जायचं, अशा अनेक बाबी आपल्या राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी यासाठी वेळ दिलेला आहे. आज एक लोकसभा आहे, उद्या एक लोकसभा, परवा अशा तिन्ही लोकसभेचा आढावा घेण्याचं काम सध्या सुरू आहे.
ऑर्गनांना आपल्यासोबत घेतल्यामुळे थोडं ब्रँडला धक्का लागलेला आहे. तर त्याचा इफेक्ट कोल्हापूरच्या आता स- येणाऱ्या निवडणुकीवर काय होणार का? तुम्ही स्वबळावर लढणार किंवा असं काही?
झालेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी ही महायुतीसोबत होती. इथले जिल्ह्यातले सर्व नेते महायुतीसोबत होते. इतर राज्यातल्या इतर जिल्ह्यांमध्ये काय झालं याची मला कल्पना नाही, पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीनं महायुतीसोबत चांगलं काम केलेलं आहे.
घेतला जातो प्रत्येक विधानसभा निहाय. अ, कशा पद्धतीनं रणनीती आता आखली जाते, काय काय नेमका आढावा त्या बैठकीत घेतला जातो, कुठं?
हे बघ, आता झालेल्या लोकसभेमध्ये आता सर्व मतदारसंघांची, सर्व विधानसभांची माहिती आपल्याकडे आलेली आहे, बूथ निशा माहिती आलेली आहे आणि त्यामुळे विधानसभेला आपण कसं सामोरं जायचं, त्यामध्ये आपल्या बूथ स्तरापर्यंत कसं काम करायचं, ज्या बूथमध्ये पन्नास टक्क्याच्या खाली आम्हाला मतदान पडलेलं आहे तिथं काय ॲक्टिव्हिटीज राबवायच्या, या सगळ्याच्या बाबत संदर्भातली चर्चा आता आमचे सगळे प्रत्येक विभाग तालुक्याचे प्रमुख सगळी मंडळी आम्ही निमंत्रित केलेले आहेत. त्यात महिला आहेत, युवक आहेत, आमचे फादर बॉडीतले लोक आहेत. तर भविष्यातल्या येणाऱ्या विधानसभेसाठीच हे सगळी रंगीत तालीम आहे असं काय म्हणायला हरकत नाही.
तर
हा राष्ट्रवादी पक्षाचा अंतर्गत विषय आहे.
टीका टीका चालू आहे. नाही, टीक टीका चालू आहे, पण साहेब असं म्हटलं जातं की जयंत पाटील भाजपच्या नेत्यांच्या नेहमी संपर्कात असतात आणि कालचं भाषण जर जयंत पाटलांचं बघितलं तर ते खरंच नाराज असल्यासारखा सूर त्यांचा आहे.
मी मी
या संदर्भात येत्या तीन चार महिन्यातच माझ्याकडे फक्त पद आहे, पुढे मी बघू असं म्हणतात ते. काही संपर्क
माझ्याकडं याची काय पूर्ण माहिती नाही आहे, परंतु जर ते भाजपच्या वरिष्ठांच्या संपर्कात असतील आणि भाजपमध्ये येऊ इच्छित असतील तर आम्ही निश्चित त्यांचं स्वागत करू. पक्षानं आदेश दिला तर कृष्णराज महाडिक निवडणूक लढवतील. वडील म्हणण्यापेक्षा मी भाजपचा एक पदाधिकारी आणि कार्यकर्ता म्हणून मी त्याचा प्रचार करेन.
Thank you. आहे. विधानसभेच्या आधी फडणवीस साहेब असा निर्णय घेतील का किंवा या संदर्भात काय?
निश्चित काल जे उपमुख्यमंत्री महोदयांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे यामध्ये आम्ही मार्ग काढत आहोत आणि वेगानं काम सुरू आहे, गतीनं त्यामध्ये आम्ही निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्यात सगळे सोयरे शब्दाचा सुद्धा उल्लेख त्यांनी केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं या विषयावर काम सुरू आहे आणि लवकर या बाबतीत निर्णय होईल.
जयंत पाटलांवर महाविकास आघाडीचं सरकार येईल, एक हाती सत्ता आमच्या हाती येईल, अशा पद्धतीने दररोज त्यांचं विधान चालू आहे. कसं बघताय
याला जोडूनच शरद पवारांनी देखील म्हणलं आहे की सरकार मला बदलायचं आहे.
नाही, ते जरी
बदलायचं?
नाही ते जरी बोलत असतील तरी त्यामध्ये त्यांच्यामध्ये सुद्धा समन्वय नाही आहे, हे आपल्याला कालच पाहायला मिळालं असेल. त्यांनी स्वतंत्र बैठक घेतलेली आहे, ते सगळ्या जागा लढवू इच्छित आहेत. इतरही दोन्ही पक्ष आहेत तेही सगळ्या जागा लढवू इच्छित आहेत. म्हणणं सोपं आहे, परंतु अजून त्याला कालावधी आहे. पुढं जात जाईल तसं त्यांच्यामध्ये सुद्धा अनेक वेगळ्या विचाराचे लोक आहेत, ते स्वतंत्र होतील. आमची मात्र महायुती अभेद्य आहे, एकत्र आम्ही पुढे.
इच्छुक आहेत. दोघंही महायुतीमध्ये आहेत. क्लॅशेस होण्याची आता शक्यता आहे. कसं यावर तोडगा निघणार काय?
हे बा झालेल्या लोकसभेमध्ये आम्ही महायुती म्हणून निवडणूक लढवलेली आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा काल परवा जे आमचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी स्टेटमेंट दिले यामध्ये महायुती म्हणूनच विधानसभेला सामोरं जायचं आहे असं आत्ता तरी घोषित केलेलं आहे. अजून तीन चार महिने कालावधी आहे, या दरम्यान आता काय निर्णय होतील हे वरिष्ठ पातळीवर ठरले जातील. अजून त्याबाबत कोणतीही चर्चा नाही.
शेवट मागच्या निवडणुकीमध्ये पराभवाचं एक कारण शक्तिपीठ सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. त्या शक्तिपीठाला आता सर्वच जण नेते विरोध करत आहेत, तर आपली पक्षाची भूमिका नेमकी काय असणार?
नाही, आम्ही आता त्याबाबत संदर्भात संपूर्ण माहिती घेतलेली आहे. शक्तिपीठामुळं बऱ्याच गावांमध्ये जवळजवळ या कोल्हापूर जिल्ह्यामधल्या सहा तालुक्यांमधून हा शक्तिपीठाचा महामार्ग जातो आणि त्यामध्ये बऱ्याच लोकांच्या जमिनी या त्याच्यामध्ये अधिग्रहण केल्या जाणार आहेत असं आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं ज्या लोकांच्या भावना असतील त्या डावलून आपण काम करावं या मताचं मी नाही आहे. आम्ही सर्वजण सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडं ऑलरेडी या गोष्टीची कल्पना दिलेली आहे की या मार्गाला स्थगिती मिळावी, ही भूमिका आमची सुद्धा असणार आहे.
लोकसभा निवडणूक.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.